एक दिवा दोन वाती, एक दिवा दोन वाती, डॅश डॅश माझी जीवनसाथी.
पावसामध्ये फुलासोबत मातीला सुवास लागे. पावसामध्ये फुलासोबत मातीला सुवास लागे. डॅश डॅश रावांचे आणि माझे जन्मोजन्मीचे धागे. घास भरविण्यासाठी हाती घेतले पुरी श्रीखंड. घास भरविण्यासाठी हाती घेतले पुरी श्रीखंड. डॅश डॅश रावांना लाभो आयुष्य उदंड. प्रेमळ लोकांना आवडते लव शायरी. प्रेमळ लोकांना आवडते लव शायरी. डॅश डॅश रावांसोबत चढते मी नव्या घराची पायरी. अशा प्रकारचे नवनवीन उखाणे ऐकण्यासाठी. शुभ मुहूर्तावर शुभदिनी आली आमची वरात. शुभ मुहूर्तावर शुभदिनी आली आमची वरात. डॅश डॅश रावांचे नाव घेते टाकून पहिले पाऊल घरात. सकाळी पिझ्झा, दुपारी बर्गर. सकाळी पिझ्झा, दुपारी बर्गर. डॅश डॅश आहे माझ्या लाईफचा सर्व्हर. दारात अंगण, अंगणात काढली रांगोळी. दारात अंगण, अंगणात काढली रांगोळी. डॅश डॅश रावांचे नाव घेऊन बांधते मुंडावळी. कावळा करतो काव काव, चिमणी करते चिवचिव. कावळा करतो काव काव, चिमणी करते चिवचिव. डॅश डॅशचे नाव घेतो, बंद करा टिवटिव. अशा प्रकारचे नवनवीन उखाणे ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.